तुम्ही बऱ्याच vlog बघितलं असेल, तिचे जर vlog अगोदरपासून बघत असाल तर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मस्त अशा माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीला, फेवरेट यूट्यूबरला भेटायला चालली. तर कोण आहे हे बघण्यासाठी आपला आजचा vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
इथं बी लावायचे.
नको आत लावले ना, परत एकदा चेक कर कुलूप. तर खूप हां यूट्यूबमुळं काही मिळालं तर अशी जीवाभावाची एक गोड मैत्रीण किंवा गोड छोट्या दोन बहिणी असं म्हटलं तरी चालेल.
हे बघ.
आणि खूप दिवस चाललं होतं की तिला भेटायला जायचं भेटायला जायचं, पण काही तो योग येत नव्हता. तर आज तो योग आलाय आणि जाते तिला भेटायला. खूप हॅप्पी आहे आम्ही सगळेच की तिच्याकडे चाललोय म्हणून भेटायला. तर जवळजवळ आमची मैत्री किंवा ओळख होऊन 1 ते 1.5 वर्ष झाले आणि त्या 1.5 वर्षात खूप सारं घट्ट नातं झाले.
चिंगी ओरडते.
आणि मी तिचे vlog का बघते, तर माझं ड्रीम होतं की माझी ही तशी जॉईंट फॅमिली असावी, परंतु सगळ्याच्या भाग्यात त्या गोष्टी नसतात. सगळ्यालाच तशी माणसं भेटत नाहीत की ॲडजस्टमेंट करून घेणारी. म्हणून मी तिचे vlog आवडीनं बघत असते. कृष्णा, माझं सँडल काढते का गं? तर प्रत्येक असताना की तुम्ही माझे vlog बघत असाल तर काहीतरी कारण असतं ते vlog बघण्यामागं, की रेसिपी आवडत असतील किंवा कोणाला माझं गार्डन आवडत असेल किंवा माझे फॅमिली मेंबर्स आवडत असतील म्हणून vlog बघत असतो आपण प्रत्येकाचं. तसं मी पण तिचे vlog बघत असते, कारण मला तिची फॅमिली एकत्र एवढे छान मिळून राहतात, जेव्हा भावान राहतात ते बघायला आवडतं म्हणून. तर चला, खूप वेळ न घालवता चाललोय आता. तर बघत राहा कोण आहे ती माझी फेवरेट यूट्यूबर. दोन यूट्यूबर आहेत फेवरेट. तर चला मग, बसलेत आता सगळे गाडीत, मीच राहिली आहे. बाय, येणार आहे का?
येणार का?
नको येऊ का? बर बर, तुम्हाला घेतील का तिथं गेल्यावर?
काय झालं? नाही घ्यायला.
बर.
हा? वर धर वर.
गणपती बाप्पा मोरया,
मोर.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला मग.
इले काढले फोटो तिथं. हा.
हर्षद,
हा, सकाळी आता.
आता सध्याला आम्ही म्हणजे बाजीरावच्या विहिरीपासून ना, मग
हा, पंढरपूर मधूनच आहे, बायपासला आहे.
बायपास नाही की नाही? आता इथून खर्डी, खर्डी आहे 3 किलोमीटर राहिले. आटपाडी पंढरपूर रोडला आहे का आपण? तर आटपाडी पंढरपूर रोडला आहे आम्ही आता. आणि इथून 3 किलोमीटर खर्डी, तिथून 12 किलोमीटरवर माझी फेवरेट यूट्यूबर आहे. तर भेटा तिला तुम्ही पण माझ्यासोबत. कदाचित तुम्ही पण तिचे vlog बघत असाल त्या दोघींचे पण, कारण एकीचे अगोदरपासून vlog चॅनल आहे, पण दुसरी जी आहे तिचं आत्ता युट्यूब स्टार्ट झाले, पण आमच्यापेक्षा जास्त तिचे व्हिडिओ.
नाव सांग ना.
नाही, नाव नाही सांगायचं, नाव बघितल्यानंतर <laughs> मग सस्पेन्स कसा राहायचा?
काय?
<laughs> मग अहो म्हणतात आहे नाव सांग, मी म्हंटल सस्पेन्स कसा राहणार ना नाव सांगून टाकल्यानंतर. तर भेटल्यानंतर बघचालच तुम्ही कोण आहेत माझ्या फेवरेट युट्यूबर. बरेच जण असं विचारलं की म्हणतात ही आम्ही बघत नाही दुसऱ्याचे vlog, पण मी खूप जणांचे vlog बघते.
पुढं जायचं.
असं काही नाही, प्रत्येकाकडून काही ना काही शिकायला भेटत असतं. तर आता पोहोचतोय आम्ही एक 5-10 मिनिटात खर्डीत आणि तिथून नंतर आणि मुद्द्याची गोष्ट सांगत होती ती राहिली.
बरोबर आहे हो का? ती पुढचा ट्रक गेलाय का
तर एक जी आहे तिचे अगोदरपासून vlog चॅनल आहे तिचं 2.5-3 वर्षापासून असेल कदाचित. आणि दुसरी जी आहे तर जावा जावा आहेत त्या दोघी पण सख्या जावा जावा आहेत.
मी काय म्हणते, ती टमटम गेलाय का तिथनं सगळा?
दुसरीचं vlog आत्ताच चालू केले तिनं, पण इतके व्ह्यूज छान येतात ते तिला, कमेंट्स छान येतात खूप सगळ्या युट्यूब फॅमिलीकडून, म्हणजे आपल्या तिला छान सपोर्ट मिळाला ना, आम्हाला पण खूप आनंद होतोय तिला एवढे छान व्ह्यूज वगैरे येतात आहे म्हणून.
हा, मी चांगलं सांगते तुम्हाला.
तर चला जसं जवळ लोकेशन येत राहील तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करतच राहीन. विषय असा झालाय की आम्ही आता रिटर्न, म्हणजे इथून आता 3 किलोमीटर खर्डी राहिली होती, परंतु रिटर्न चाललोय कारण पाठीमागं रेल्वे गेट पडलंय, तिथं अर्धा पाऊण तास लागू शकतो, म्हणून आता रिटर्नचा प्रवास. आता फिरून आम्ही पंढरपूर मार्गे जाणार आणि खरंच बायकोचं ऐकायला पाहिजे.
कशाला तू त्या ते करते सांग बर.
<laughs> का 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 आम्ही काय म्हणत होतो, नवीन रस्त्यानं नको, ऐकणार नाही, थांबा सांगू द्या.
हा? ऐक ना.
प्रत्येकाच्या घरात असतंय असलं, प्रत्येकाचं नवरा ऐकतच नाहीत बायकांचं. तुम्हीच काय वेगळं आहे काय जगाच्या वेगळं आहे.
होय का? नाही वेळ लागेल ना फट रेल्वेचा.
बायको म्हणली ना इकडून जायचं, इकडून जाऊ म्हणणार. बायको म्हणली का नाही ही घेऊ म्हणणार, ती घेऊ. म्हणजे आमच्या बी घरात हीच परिस्थिती असती. 100 मधली 50 जे चकमकी होतात का नाही फायरिंग, ते ह्याच गोष्टीहून होतात. बघा आता ऐकलं असतं तर हे अर्धा तास वेस्ट गेला नसता.
अर्धा तास का 2 मिनिटं.
तुम्ही पप्पाचीच बाजू घेणार आहे, तुम्ही शांत बसा.
ए 5 मिनिटं, 5 मिनिटं फक्त.
हा हा असू द्या असू द्या.
काय का आयला रस्ता आहे का? हो, बघ, समोर बघ.
बरं असं माझ्या दृष्टीनं 10 मिनिटं वेस्ट घालवले त्यांनी मिळून तिघांनी माहिले लेकरांनी, माझं एकाने ऐकलं नाही. हा ह्याच्या
आम्हाला गडबड उत्सुकता होती लवकर पोहोचायची.
हा तुम्हाला लय उत्सुकता होती, माझ्यापेक्षा जास्त उत्सुकता ह्यांना पोचायची, पण ह्यांची उत्सुकता जरा तोटा झाला ह्यांचा माझं ना ऐकण्याचा.
हा.
इथून पुढे तिघं पण ध्यानात ठेवा, Triveni म्हणाल तिकडं सूर्य उगवतो म्हणायचं, समजलं का?
ऐकत जाईल तुझं बाबा.
हा इकडं हा हा म्हणायचं, असं म्हणायचं नाही.
हो, तो Triveni म्हणणार उलट्या बाजूला तर उलट्या बाजूला.
Triveni म्हणली इकडं सूर्य उगवतो की व्हायच म्हणायचं.
है ना कृष्णप्रिया?
हा हा ना ऐकण्याचे दुष्परिणाम ही काय पहिला अनुभव नाही बरं का, असे खूप अनुभव आहेत.
हा.
आणि त्या रोडला शिरायच्या अगोदर मी आहोंना काय म्हणत होती, तुम्ही कधी आजपर्यंत ऐकलंय का? आपलं स्वतःच खरं केलंय. मला म्हणते तू माझं ऐकत नाही, खरं तर मी ह्यांचं सगळं ऐकते, पण हे माझं काहीच ऐकत नाहीत. <laughs> तर कोणाकोणाच्या घरात असं आहे सांगा की ऐकतेत आपलं पण करतेत स्वतःच्या मनाचं, तशातला विषय आहे.
ठीक आहे.
तर असो, आजपासून बघा ती ऐकणार माझं. इथून पुढे पण ब्लॉग मध्ये शेअर करीन माझं किती ऐकते ती. पंढरपूर मध्ये पोहोचल्याची खून ते म्हणजे हे वारकरी. बघू कोणाकोणाच्या लक्षात येतंय की आता पंढरपूरमध्ये पोहोचले म्हटल्यानंतर मी कोणाकडे चालली असेल, अंदाज लावू शकता. पोहोचलोय आता जवळजवळ 2 ते 3 मिनिटात आता जाऊन पोहोचतोय आम्ही. तुमचा सस्पेन्स दूर होईल आणि समजेल तुम्हाला कोण आहे ते, त्यामुळे vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. हा, ते काय उभारले सचिन भैया बहुतेक तिथं. तिथं न्यायला पाठवलंय माझ्या गोड अशा मैत्रिणीनं. बघा मला रस्त्याला येऊन थांबलेत. आता जरा जरा लक्षात येईल, जे जर vlog बघत असाल तर त्यांच्या लक्षात येईल, आणि नसेल बघाल तर हिचे vlog बघायला चालू करा. खूप छान vlog असतात हिचे पण. आधी सचिन भैयाला घेते म्हणजे माझं vlog व्हायरल होतल. हाय,
कशी उतरली?
देऊ का तुझ्या हातात कृष्णा?
आणि इकडे त्यांचे कॅमेरा चालू कुठल्यात काही व्हायचं कळाला.
सगळे युट्यूबरच.
हाय. हा.
आज स्कूल नाही काय? चालू झालं नाही का अजून CBSE?
आज थांबलाय पाऊस कालपासून.
आत्ती कुठे आहे त्या?
आलो आलो. हा,
तुमच्या दोन बंदूक झाले, माझ्या आलं का तिसरी?
मी म्हणलं की व्हायरल झाले पाहिजे मागं मागणं.
एक सोडून एक सोडून तिघी आले.
vlog मध्ये एक दोन दाखवते.
धीरज आज चला.
छान वाटलं भेटून.
बरं आहे का?
आता ह्या दोन सुनांची पप्पी घेतात, आता या लेकीची पण घ्या. मला लय चलो शिकली होती.
मागून घ्यायची, मागून घ्यायची, मागून.
मागून घ्यायची म्हणून म्हणलं ग. म्हणून म्हणलं सुनांची घेता, आता ह्या लेकीची घ्या.
हाय छोटी. हाय. हाय कार्तिकी, कॉंग्रॅच्युलेशन.
हा.
भरपूर मार्क्स मिळाले.
रोहिणी दीदीला घ्या.
पाणी घ्या.
आपला आधी देऊ.
सारखा घेऊन.
हा.
आता इकडल्या ह्याच्या मामाचं काही नाव माहिती नाही.
हा.
तुझ्यासाठी. कोण म्हणायचं?
आणि शेअर करून खावा थांबा.
म्हणलं की घे.
आगावलं तिच्या थोडा व्हिडिओ मध्ये. होय ग रोहिणी, चॉकलेट का?
हो. हा.
हे बाहेर घेतलं असतं ह्यांनी कोणी.
हा, एक्स्ट्रा.
ही मोठी त्यापेक्षा समोर भारी दिसतोय ना.
हा, दोघी पण, दोघी पण समोर भारी दिसते.
व्हिडिओ कसं असतंय ग, एवढं व्यवस्थित आवरलेलं नुसतं आळस करते पाहिजे.
असता तू अशी उभा राहते का?
किती लांब केस झाली बघ, हाय का?
हा, अशी उभा राहा. आता तुला वाटणारच ना असताल केस असता इकडे बघू, इकडे बघ.
तिकडे बघ दीदीकडे बघ.
पप्पांना दाखवू दे बाहेर, मावशीने गिफ्ट आणले म्हणा.
बघ एक पप्पी दे चल.
दाखव की.
सारखी व्हिडिओ दिसती बाहुलीवर सुद्धा.
अगं पण एवढं कशाला आलं बसले?
असू दे ग.
आई शर्ट बघितलं, त्यात त्याला काय भेटासारखं आहे का? शेवटी आपलं आपलं काय नाही घेतलं.
तुम्हाला खाऊ आहे म्हणलं ते तिथं रोडला विचारलं, ते म्हणले कुणाच्या घरी जायचंय?
नाही, पुन्हा बसलो बाहेर दाखव. पुन्हा पुन्हा बसलो व्यवस्थित दाखवते.
मी म्हणलं भोंगेंच्या. तर कुठल्या?
पप्पांना दाखवायचं परत.
तर मी म्हणलं सचिन भैयांच्या घरी.
जा नाही पप्पांना
तर ते म्हणे मेजरच्या घरी का?
हा. ह्यांनी उशीर थांबले होते.
मी म्हणलं आधी मला सांगितलं असतं मी डायरेक्ट विचारलं असतं मेजर. पण म्हणलं व्हिडिओ घेत घेत यायचंय म्हणल्यानंतर
हा. हा.
लवकर निघला आता.
हम्म.
8:45ला निघलो.
होय का? मग 1:45 मला फोन केलता की तुम्ही.
हा, तुला 9:45ला केलता काय?
हा, 1:45.
पण तिथं गावात थोडं भरस्तोर करोस्तोर वेळ गेला का, मग सगळं घेऊन झालं ना, मग तुला फोन केला.
अच्छा.
सस्पेन्स तुमच्या सगळ्याचा संपला असेल आणि <laughs> कुठं आली ती पण कळले असेल. हा, इकडं रोहिणी आहे, हिचे मिनी vlog असते. काय काय चॅनलचं नाव?
हा, Rohini's recipe, Rohini's vlog and foodies.
हा, Rohini's vlog and foodies आहे.
Vlog and foodies. हा.
तुम्हाला मी टॅग करून देईल नावाच्या तिथं, तुम्ही बघू शकता तिचे पण मिनी vlog. इकडं आहेत आत्ती, त्यांच्या आत्ती पण आता मी मावशीच म्हणेन का तर, <laughs> हाय की नाही?
हा, बरोबर. हा.
ह्या दोघींना नंदन आहे, नंदचा जाच करते जरा.
भाऊजा भाऊजा, हा, ह्या ननंद झाल्यात आता, तुम्ही ननंद झाल्या.
होय पल्लवी, ननंद नाही तुम्हाला, नंदचा जाच करते म्हणलं थोडा.
चला आता मस्तपैकी फिरून येऊ जरा आंब्याच्या बागेत इकडं तिकडं.
व्हिडिओ बघितलेला अनुभव आहे ना.
तुमचा
लय काढते.
हा
नाच पाहिजे, असा नाच पाहिजे.
हा.
काढू.
माझ्यासाठी देव मला.
हाय.
असे आम्ही पाच जण.
एका फ्रेम मध्ये 3 युट्यूबर आहेत.
हा, welcome म्हणायचं.
आणि पल्लवीज सरळ धर बाळा, असं सरळ धर की.
तिघींच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं.
हा, पल्लवीज डेली ब्लॉग हिच्या चॅनलचं नाव आहे. तर टॅग केल्यानंतर तुम्ही दोन्ही बघा.
हा.
चला चल की इथंच उभं करते का आम्हाला?
इकडून जाऊया का? इकडून चिखल लागेल जरा.
बघ आता कुठून जाता येते, जाऊया तिकडून.
इकडून इकडून मागणं.
अंजीरची
ठीक आहे. हा, दोन लागलेले पडले वाटतं.
पोराची चालली काय? पिलू चप्पल.
भराभरी चालू केली काय? अरे मामाने तिकडे जाऊन दिली मामाने
हा, ह्यांनी आधी जांभळं वगैरे देऊया म्हणत होतो ह्यांनी.
जांभळं घे काय घे.
नाही, काढायचं तिथं.
अगं मी परत लक्षात ठेव, आंबे हळद आणली बरं का. फिरायला म्हणून चाललोय सगळं म्हणजे शेतीत बघायला. आणि इथं काही फोटोशूट उरक नाही ह्यांचा. माऊला फोटोला गुतवलंय आणि आम्ही इकडे सगळी उभारलोय असे तटस्थ. हा
हा, आणि माऊ भारी पण काढते फोटो.
हा, माऊन कृष्णासारखे दिसते ते फोटोला.
हा, मग काय.
आमचं नाही तेवढं व्यवस्थित फोटो निघत. होय रोहिणी?
हा, मग काय.
ही नादिक माणसं बरोबर नादाला लागले ती फोटो काढायच्या.
मग काय.
बसून अन उठून अन पाय इथंच दुखायचं.
तेच की फोटोग्राफरची पोज बघून कळते फोटो कशा निघतात.
फोटोग्राफरला इथनं काकाला घ्यायचं घेऊन जावं लागू नाही म्हणजे झालं.
हा, होय की.
पलटी होत नाही मोबाईल, म्हणजे ही होत नाही, डायरेक्ट बॅक फ्रंट कॅमेरा होत नाही.
हा हा.
चिडवत होती मी, म्हणलं साधा मोबाईल घेत नाही मी, मागं अर्धा ॲपल खाल्ल्याला लागतोय म्हणलं. तसला मोबाईल वापरते मी.
भारी ब्राईट पाहिजे.
हा, हलका वापरत नाही म्हणलं. पाठीमागं जवळ अर्धा ॲपल दिसत नाही तर मी मोबाईल घेत नाही म्हणलं आता.
लेट पण थेट.
हा, तिघं मिळून चिडत येतात. त्यांचा ती जुना मोबाईल आहे, त्याच्यामध्ये पण तसा कॅमेरा होतोय.
हा हा. कॅमेरा. हा
आणि माझ्या मोबाईलमध्ये सिस्टीम नाही का, मला जमली नाही काय माहित नाही, अजून शोध लावावा लागेल.
हा.
चल इथं आता ही छोटी आंब्याची बाग आहे पल्लवीची, आणि इकडं मोठ शेततळ पुढं आहे.
आता आपण शेततळ्यावर चाललोय पुढं.
तुम्ही बऱ्याच व्लॉगमध्ये बघितलं असेल, तिचे जर vlog अगोदरपासून बघत असाल तर, आणि नसेल बघितलं तर आता इथून पुढे बघायला चालू करा. <laughs> पल्लवीज डेली vlog आणि रोहिणीज फूडीज आणि vlog.
पुढे.
<laughs> ते अटॅक करते का म्हणजे नावाचं तिथं, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की ते ब्ल्यू ह्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. त्याच्यावरती क्लिक केले की तुम्ही डायरेक्ट त्यांच्या चॅनलवरती जाऊ शकता. टायटलच्या तिथंच मी ते देईन तुम्हाला. आणि इथं आता त्यांचं शेततळ आहे, ती पण बघूया की किती आवाज करते.
शेततळ मोठं आहे ना? किती ह्याच्यात आहे तरी गुंठ्यात का एकरात आहे? अर्ध्या एकरात.
अर्ध्या एकरात आहे.
अर्ध्या एकरात म्हणजे भरपूर पाणी बसते त्याच्यात.
हा, आपल्या कॅनल पाणी असतं ना, त्यामुळे भरून ठेवलेलं बाकीच्यांपेक्षा इथला भागलं हिरवा.
भरून ठेवलं की मग टेन्शन नाही. शेती म्हणलं की पहिलं पाणीच लागते ग.
हा,
दादा म्हणत होते की दुष्काळातला आहे तो.
<laughs> दुष्काळातलं. हा, इथं कसं कॅनल आयुष मागा.
ए पुढं नाही जायचं.
बरं.
किती परूस आहे का पल्लवी? किती परूस आहे
हा, ते किती हो?
हा ते किती परूस आहे विहीर?
काय माहिती नाही मला. गोल आहे म्हणते आयुष, म्हणते गोल गोल आहे.
गोल 8-9. मोठी दिसती ना. पाणी किती स्वच्छ आहे, पण पाणी स्वच्छ आहे की.
हो, मी पहिल्यांदा एवढं पाणी स्वच्छ असलेली विहीर बघितली आहे. आहे दोरी.
मोटर वाढायला असेल, मोटरीला बांधली असेल, हाय का नाही?
पाईप हे केलेलं. हा.
त्याला मोटर असेल ग, मग वर घ्यायची म्हणल्यावर मोटर त्याला नको का?
पवायचेच नाही पण
पवायचेच नाही, उतरता काय?
टाकली असती पण पवायलाच येत नाही.
<laughs> टाकली असती उडी पण पवायला येत नाही. <laughs> मला पण येत नाही.
मला येतंय.
येत या रोहिणी तुला?
मला थोडं थोडं येते.
मला सगळं हे काय असं करून येतंय, असं उड्या मारायला येते, सगळं करायला स्विमिंग पूल मध्ये येतंय.
अयो. ह्या दोघींना तीच म्हटलं ग, फिराय गेल्यावर ही पोहायला येणं गरजेचं आहे, पोहायला शिका.
हा, नाही नाही, पोहायला.
बापरे केवढं शेततळ आहे ती.
कसं एवढं पाऊस ये नसल्यावर.
पाणी लागतच आहे की एवढं.
हा.
होय एवढं खोल आहे,
50 लाख लिटर पाणी बसतंय.
पण खोलीत काय?
50 लाख का 450 लाख ग? 35 फूट का 40 फूट खाली खोल आहे.
होय
म्हणजे विहिरीसारखं जवळजवळ.
बापरे लय मोठं आहे की अगं. मग मला काय वाटलं थोडंफार आपल्या डोक्या एवढं, म्हणजे आपल्या एवढं वगैरे.
लय मोठं आहे. ए, मला वाटतं रोहिणी 4,500 लाख असं काहीतरी म्हणले ना ह्यांनी, पाणी एवढं बसतंय त्यात.
हा लिटर
हा, लिटर. ए, चपाती टाकली बघ तिथे येईल आता.
मासे येतील काय?
येते येते, फक्त शांत राहा, मासे येते.
चपाती टाकली आता माशांना, बघू मासं कधी येते. ए कडल जाऊ ना, कडल जाऊ. अय्यो. देखो मासा, मासा, मासा. मासा आलाय बघा बाहेर, दिसतोय का तुम्हाला? आला आला आला, गेला गेला, आला आला, दोघ जोडी आहे. बघा इथं सचिन दादानी चिक्कू लिंबू पॅक केलंय बाई. जांभूळ आता घरी गेल्यावर दाखवीन मी तुम्हाला. पल्लवीनं रोहिणीनं बघा काय काय मेनू बनवलेत. खीर बनवली, पहाटेपासून झोपल्या नाही त्या बिचाऱ्या.
नाही नाही, 8 वाजता लागलं, 8 वाजता. चपात्या आधी बनवून घेतल्या आणि पुन्हा बाकी तयारी लागली.
लय चारी पडला अगं, पण लय बनवलंय ही.
असं नाही की आता
खीर बनवली, डाळ, मसूर, लोणचं, वडी आणि सगळा मेनू दिदोच्या आवडीचा आहे. दिदोनं वडी संपवलेली आहे बघा. कशी झाली वडी? छान झाली का? मम्मीपेक्षा सुगरण नाही त्या ना? हा म्हणलं मम्मीपेक्षा सुगरण नाही त्या ना?
हा, होय का? मम्मी सगळ्यांची सुगरणच असते आहे
आरव, कशी झाली वडी? भारी झाली का?
आधीच मला कमेंट येते.
मस्त असं बघा आता 5 वाजले असतील की?
हा, 5 वाजले.
5 वाजत आले. वेळ कसा गेला काही सुद्धा कळलं नाही.
5 तास.
<laughs> म्हणजे असं वाटलं नाही आम्हाला की आम्ही पहिल्यांदा भेटतोय म्हणून.
हा.
असं वाटलं की जुने काहीतरी एक येणं जाणं आहे, नातेसंबंध आहे.
नातेसंबंधाचं.
असं वाटलं की आम्ही वर्षानुवर्ष भेटतोय, बोलतोय असं वाटलंय. असं वाटलं नाही की वर्षा दीड वर्षाची ओळख आहे, असं काहीच वाटलेलं नाही. त्यामुळं आजच्या vlogचा मी इथंच एंड करते. पण त्याच्या अगोदर सांगते की आमच्या तिघींच्या vlogला खूप सारं भरभरून प्रेम देत आहे, असंच देत राहा आणि तुमचं प्रेम असंच आमच्या तिघीसोबत राहू द्या. हे सांगत सांगत तुमच्यासोबत आजच्या vlogचा एंड करते. आणि आवडला असेल तर लाईक मात्र करून जावा आणि खाली टॅग केलाय त्याच्यावरती ह्यांच्या चॅनलवरती उडी मारून ह्यांचे पण vlog बघून घ्या. <laughs> बाय.
बाय.
<laughs>